येवल्यातून बातमी आहे. येवला शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. पहलगाम हल्ला आणि गोरक्षकांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आलेला आहे. पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. पहलगाम इथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तसेच येवल्यामधील गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ येवला शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी सकाळपासूनच येवला शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर निषेध मोर्चा दरम्यान पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे.
पहलगाम येथील झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचसोबत वीस तारखेला येवला येथील काही गोरक्षकांवर झालेल्या दगडफेकीमध्ये आमचे गोरक्षक जे जखमी झाले त्यांना न्याय मिळण्यासाठी या आक्रोश मोर्चाच्या रूपामध्ये येवल्यातील सकल हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे.